माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीवरून उद्भवलेला तिढा काही केल्या सुटला नसल्याने एजे चोवीस न्यूज चॅनलने पंधरा दिवसापूर्वी धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढवणार हे वर्तवलेले भाकीत खरे ठरले आहे. भाजपचे विद्यमान खासदार व उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी घोषित होऊन पंधरा दिवस उलटले तरी महायुतीच्या सर्व घटक पक्षाच्या अंतर्गत विरोधाचा गोंधळ काही मिटता मिटत नाही. खासदारांनी साम दाम दंडभेद आदी सर्वांचा वापर करून डॅमेज कंट्रोलचे केलेले सर्व प्रयत्न निष्फळ ठरल्याचे दिसून येते. तसेच संकटमोचक गिरीश महाजन व दस्तूरखुद्द महाराष्ट्राचे भाजपचे कर्ते करविते देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनीही तीन चार वेळा बैठका घेऊन सर्वांच्या मिन्नतवाऱ्या करूनही अंतर्गत बंडाळी काही मिटली तर नाहीच, उलट तो तिढा निर्माण झाला होता त्या तिढ्यावर तिढेच बसले गेले. भाजपचे विद्यमान खासदारांचे त्यांच्या निष्क्रियतेमुळे तिकीट बदलावे ही मागणी व त्याचा तपशीलही दिल्ली दरबारी एजे चोवीस तास चॅनलमार्फत जाऊनही निर्देश फडणवीस यांच्याकडे करण्यात आले होते. नेमका याच परिस्थितीवर राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवार बारीक लक्ष ठेवून होते. त्यांनी भाजपच्या सर्वच चाणक्यांना मेटाकुटीस आणून बारामतीत लेकीच्या सुरक्षिततेसाठी माढ्यात महादेव जानकरांचा पत्ता खेळून बारामती सेफ करून जानकरांना परभणी दाखवली. त्यातही भाजपचा संकटमोचक लाईनचा गट तिकीट बदलण्याच्या बाजूने असल्याने शरद पवार यांनी मातब्बर विजयसिंह मोहिते पाटील, रामराजे नाईक निंबाळकर, शेकापचे राज्य अध्यक्ष जयंत पाटील व युवा अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख, ब्रिगेडचे प्रवीण पवार, अभयसिंह जगताप यांच्याबरोबर गेल्या आठवड्याभरात बैठकांवर बैठका घेऊनही उमेदवारी घोषित न करता विरोधकांनाही बांधूनच ठेवले म्हणावे लागेल. गेल्या निवडणुकीत मोदी कार्डवर अकलूज सभेच्या प्रभावाने निंबाळकर निवडून आले होते, ही ही वल्गनाच ठरली. प्रत्यक्षात विजयसिंह मोहिते पाटील व त्यांच्या सर्व कुटुंबियांनी केलेल्या प्रयत्नांनी व फडणवीस यांना दिलेल्या वचनपूर्तीची ती पोचपावती होती. ही खरी वस्तुस्थितीही झाकून राहिली नाही. चालू निवडणुकीत तर माढा लोकसभा मतदारसंघात मोदी कार्डची शाश्वती नसल्याने आताची उमेदवारी घोषित होऊनही आर एस एसच्या गोपनीय अहवालात व इतर चॅनलच्या सर्व्हेमध्ये माढ्याची जागा तुतारीलाच दाखवली जाते आहे. एवढेच नव्हे तर शरद पवारांच्या डावपेचांचाही अंदाज कुणाला घेता आला नाही. पुन्हा दस्तूरखुद्द शरद पवार उभे राहण्याच्या गुगली कार्डनेही सर्वजण हतबलच झाल्याचे दिसून आले. विद्यमान उमेदवारीसाठी मोठ्या प्रमाणात खोकेबाजी झाल्याने खोक्याच्या जुमल्यावरूनही भाजप अंतर्गत उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे व उमेदवारही बॅकफूटवरून बॅकफूटवरच जात असल्याचे दिसून येत असून गाडी काही पुढे सरकताना दिसेना. आताच्या विश्वसनीय ताज्या बातमीनुसार शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या तुतारी चिन्हावर अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यासंदर्भात अंतिमच चर्चा पूर्ण झाली असून गुढीपाडव्यानंतर बारा एप्रिल रोजी अधिकृत घोषणाही केली जाणार असून धैर्यशील मोहिते पाटील यांचा वाढदिवस तेरा एप्रिल रोजी असून त्या दिवशी ते अर्जही भरणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. आठवड्यानंतर अर्ज भरण्याच्या प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तर विद्यमान खासदारांना मदत करण्यापासून कोसोदूर राहिले असून भाजपचे मोहिते पाटील गटही अलिप्त असल्याने भाजपच्या प्रचाराचाही बोराच वाजलेला दिसून येत आहे. दरम्यान महायुतीतील रामदास आठवले गटाला महाराष्ट्रात तिकीट न दिल्याने व विद्यमान खासदारांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मिळत असलेल्या अपमानास्पद वागणुकीबाबतही उलटसुलट चर्चा केली जात असून तो गटही नाराज आहे. दस्तुरखुद्द रामदास आठवले हे दोन वेळा खासदार म्हणून निवडून आले तेव्हा विजयसिंह मोहिते पाटील यांचे सर्व पद्धतीच्या मदतीमुळेच असल्याची जाण सर्वांना असल्याचे त्यांच्याशी प्रतारणा ठरेल असं रिपाई गटातून उघड उघड बोललं जात आहे. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अरुण कोरे, कुर्डुवाडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.